या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी सर्वत्र विविध उपाययोजना करून काळजी घेण्यात येत आहे. त्यातही काहींना या आजाराचे गांभीर्य नसल्याने शहरातील विविध भागात फेरफटका सुरूच आहे. त्यावर पर्याय म्हणून सिन्नर शहरातील ज्वालामाता लॉन्स परिसरात राहणाऱ्या रहिवाशांनी आता या परिसरात वाहनांना बंदी केली आहे. या परिसरात बाहेरून येणाऱ्या दुचाकी व चारचाकी वाहनांना प्रवेशबंदी करण्याच्या हेतूने येथील नागरिकांनी सिमेंट पोल, मोठमोठाली दगडांचा वापर करून या परिसरात सर्व वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. अशीच काळजी इतरही भागात गल्लीबोळात जर करण्यात आली तर बऱ्याच अंशी नागरिक घराबाहेर जाणे टाळतील अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. शहरात संचारबंदी लागू असताना बरेचसे युवक या संचारबंदीस गांभीर्याने घेत नसून विनाकारण घराबाहेर पडून वेगवेगळ्या मार्गाने आपल्या वाहनांवर फेरफटका मारत असल्याने येथील रहिवाशांनी हा निर्णय घेऊन प्रवेश बंद केला आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
संपूर्ण देश आणि संपूर्ण जग या कोरोनासारख्या विषाणूच्या दहशतीखाली वावरत आहे आणि हा विषाणू अत्यंत भयानक आहे की एकमेकाला जर हात लागला तर त्याचं प्रसरण होतं आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात त्याची भीती निर्माण झालेली आहे. म्हणून आम्ही या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर, या दहशतीच्या पार्श्वभूमीवर आमच्या विजयनगरमध्ये जाणारा हा रस्ता आहे, हा रस्ता आज शासनाच्या आदेशानुसार बंद करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. कारण पुढे वायुवेस आहे, वायुवेशाला न जाता लोक या मधल्या मार्गाने याचा वापर करतात आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात रहदारी या रस्त्याला सुरू झाली. म्हणून आम्ही हा निर्णय घेऊन सर्व आमच्या रहिवाशांच्या वतीनं या ठिकाणी हा रस्ता बंद केलेला आहे. मी तमाम नागरिकांना विनंती करतो की ज्या पद्धतीनं आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जे आव्हान केलेलं आहे त्या आव्हानाला सर्वांनी प्रतिसाद द्यावा, आपल्या आपल्या परिसराची काळजी घ्यावा, आपला परिसर स्वच्छ ठेवा, आपल्या परिसरामध्ये बाहेरचं कुणी येणार नाही याची काळजी घ्यावी आणि आपण स्वतः सुरक्षित राहावं, त्यासाठी घराच्या बाहेर कुणी पडायचं नाही. आज आम्ही सकाळी या रस्त्याने जाणार येणार वाहनं बघितले आणि हे वाहनं बघितल्यानंतर आमच्या पोटामध्ये धडकी भरली की हे इतक्याच मोठ्या प्रमाणात जर वाहतूक सुरू जर झाली तर आपल्या जीविताला 100% धोका होईल आणि म्हणून त्या अनुषंगाने आम्ही हा रस्ता सर्व नागरिकांच्या वतीने बंद केलेला आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आम्ही हा जो रस्ता बंद केलेला आहे त्याला प्रतिसाद द्यावा, कुणीही या ठिकाणून रस्ता चालू करण्याचा प्रयत्न करू नये ही नम्र विनंती.